ahmednagarमधील बुऱ्हाणनगर येथे नवरात्र उत्सवानिमित्त तुळजापूरच्या पालखीचं उत्साहात भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलं. शारदीय नवरात्र उत्सवासाठी नगरहून श्री क्षेत्र तुळजापूरला जाणाऱ्या मानाच्या तुळजाभवानी देवीच्या पालखीचं आगमन बुऱ्हाणनगर येथील ahmednagarमधील बुऱ्हाणनगर येथील श्री अंबिका तुळजाभवानी देवी मंदिरात उत्साहात झालं. यावेळी पालखीचे वंशपरंपरागत मानकरी भगत कुटुंबीय यांच्याकडून पालखीचं उत्साहात भक्तिभावाने स्वागत आणि पूजन करण्यात आलं. यावेळी मंदिराचे पुजारी ॲडव्होकेट विजय भगत, ॲडव्होकेट अभिषेक भगत आणि दुर्गा भगत यांनी साडीचोळी पुष्पहार अर्पण करत पालखीची विधिवत पूजा आणि आरती केली. यावेळी दर्शनास आलेल्या हजारो भाविकांनी आई राजा उदो उदो, सदानंदीचा उदो उदो, बोल तुळजाभवानी माता की जय असा जयघोष केला. पालखीची देवी मंदिरास पाच प्रदक्षिणा झाल्यावर वाजत गाजत पालखीची गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारो भाविक उपस्थित होते. बुऱ्हाणनगर गावात पालखीचं स्वागत करण्याकरिता सर्व घरांसमोर आकर्षक रांगोळ्या रेखाटल्या होत्या. घरोघरी पालखीची पूजा करण्यात आली. तत्पूर्वी सकाळी तुळजाभवानी देवीची पारंपरिक पद्धतीनं महापूजा पुजारी भगत कुटुंबियांनी केली. तर यावेळी देवीस परिधान केलेले उंची वस्त्रे, सुवर्ण आणि रजत अलंकार आणि आकर्षक पुष्पमाळांमुळे देवीच्या मूर्तीची प्रसन्नता अधिक वाढली होती. यात्रेनिमित्त देवीच्या देव्हाऱ्यात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. यात्रेनिमित्त गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. तर यावेळी पुजारी ॲडव्होकेट अभिषेक भगत म्हणाले, कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीच्या पालखीचा मान गेल्या एक हजाराहून अधिक वर्षांपासून बुऱ्हाणनगरच्या भगत कुटुंबियांकडे आहे. श्री क्षेत्र तुळजापूर येथे विजयादशमीला तुळजाभवानी देवीचं सीमोल्लंघन नगरहून गेलेल्या याच पालखीतून दरवर्षी होतं. संपूर्ण राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक बुऱ्हाणनगर येथे आले. सर्व भाविकांची मनोकामना पूर्ण करणारी ही देवी असल्याने भाविकांची मोठी श्रद्धा या देवीवर आहे. देवीच्या आशीर्वादानं सर्वत्र मंगलमय वातावरण निर्माण झालं. तर यावेळी माजी महापौर भगवान फुलसौंदर, बाळासाहेब बोराटे, विक्रम राठोड, दिलीप सातपुते, अमोल जाधव, रोहिदास कर्डिले, माजी नगरसेवक सुवेंद्र गांधी, राजेंद्र भगत, कुणाल भगत, अंजली भगत, कविता भगत, किरण भगत, मनीषा भगत, सुभाष भगत, सुनंदा भगत, ऋषिकेश भगत, ॲडव्होकेट अजिंक्य भगत, वैभवी भगत, कुणाल भगत, अंकिता भगत, ॲडव्होकेट संकेत भगत, रोहन भगत, वेद भगत आदी उपस्थित होते.
आई जगदंबेच्या उद्योगात आई राजा उद्योगाच्या घोषणेमध्ये या ठिकाणी आज जी राहुरीतून पालखीला सुरुवात होते आणि तुळजापूरला पालखी सीमोल्लंघनासाठी आई तुळजाभवानीच्या दर सिमोलासाठी जाते. त्या पालखीचं बुऱ्हाणनगरला तिसऱ्या माईला आगमन होतं आणि मोठ्या उत्साहामध्ये ही यात्रा या ठिकाणी भरते. आणि आपण जर पाहिलं असेल की हजारो संख्येने भाविक नगर शहर, जिल्हा, तालुक्यातून आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून आराधी, गोंधळी सगळे देवी भक्त या ठिकाणी आलेले आहेत. आणि आताच आमच्या भगत कुटुंबाच्या हस्ते आणि त्याचं स्वागत आम्ही केलं आणि त्याचबरोबर नगरमधील विविध मान्यवर या ठिकाणी पालखी सोहळ्यासाठी उपस्थित होते. सगळ्यांच्या ते देवीची आरती आणि पालखीची आरती होऊन आज पालखीला मंदिराला पाच प्रदक्षिणा मारून पालखी संध्या नागरदेव मार्गे भिंगारला जाते आणि त्या ठिकाणी पलंग पालखीची भेट होते. हा सुद्धा एक ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी यानंतर होतो. आणि त्यानंतर पालखी फिरत फिरत अष्टमीला रात्री म्हणजे नवमीला रात्री नंतर म्हणजे दसऱ्याला पहाटे तिथं सिमोलंगाचा खरा विधी होतो आणि त्यामध्ये आई जगदंबेची मूर्ती टाकून त्यामध्ये मंदिराला प्रदक्षिणा मारली जाते आणि तिथं आजाबलीचा आणि अनेक धार्मिक विधी तिथं पार पडले जातात आणि खऱ्या अर्थाने विजयादशमी दसरा साजरा होतो. ही पालखीची परंपरा आमच्या कुटुंबातून गेल्या अकराशे वर्षापेक्षा जास्त वर्षापासून आज तगायत चालू आहे, अखंडपणे चालू आहे. आणि याचं म्हणजे पालखी ही सामाजिक समतोल ठेवणारी पालखी आहे. या ठिकाणी गौण वर्ग, दलित वर्ग, सगळ्या समाजाचे वर्ग या ठिकाणी येतात, एकजुटीने आनंदाने पालखी खेळतात आणि एक नवचैतन्य या ठिकाणी आई जगदंबेचा भवानीचा नवचैतन्य आशीर्वाद घेऊन या ठिकाणी जातात. असा उत्साहवर्धक शक्तिवर्धक हा असा सोहळा असतो. तर आपण सगळ्यांनी या सोहळ्याला अवश्य सामील होत जावे आणि आई जगदंबेचे आशीर्वाद घ्यावे. आणि नवरात्राच्या मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि बुऱ्हाणनगर आपण जर पाहिलं असेल तर बुऱ्हाणनगर हे माहेर या पालखीमुळेच समजलं जातं. बुऱ्हाणनगर हे माहेर तर तुळजाभवानीचं तुळजापूर हे सासर म्हणून सगळ्यांना प्रचलित आहे. कारण आई जगदंबेनी याच कुटुंबामध्ये बारा वर्ष लहान मुलीच्या रूपात वास्तव्य या ठिकाणी केलेलं आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.